मित्र हो, ॲक्टर संकर्षण कर्हाडे यांनी लिहिलेली आईविषयीची अप्रतिम अशी रचना आहे. अभिवाचन उमेश शिंदे. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलो आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं बरं तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता, पण तुम्ही सांगा तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? मित्र हो, तिच्या बड्डेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून आपण कधी देतो आणि तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही तरीही बाळाला कोणी बोललं ना का तिचं मन येतं भरून, आणि आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. अहो अहो लक्षात ठेवून सतत बाळासाठी हात ती पसरते, देवापुढे, दैवापुढे, नशिबापुढे. अहो लक्षात ठेवून सतत बाळासाठी हात ती पसरते, फक्त स्वतःची दुपारची बीपीची गोळी मात्र विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, आणि तिचा खरबुडा हात हातात घेऊन बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा मारता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? अहो आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला आईला सतत मुलांचा ध्यास आणि त्याच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी कधीच गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा, नको नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय ना, जग जग जिंकाय जिंकायचंय ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.